माननीय आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या पुढाकारातून दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या गावात आयुष्मान भारत व मुख्यमंत्री वयोश्री योजनेची मोफत नोंदणी भैरवनाथ मंदिर शिवडे येथे करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. यासाठी आवश्यक माहिती खालीलप्रमाणे आहे. आयुष्मान भारत वय वर्ष 70 पुढील नोंदणीकृत आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, आधार लिंक मोबाईल नंबर. मुख्यमंत्री वयोश्री योजना वय वर्ष 65 पुढील आधार कार्ड झेरॉक्स, 2 photo, national bank passbook xerox, ration card xerox, PAN card किंवा मतदान कार्ड झेरॉक्स. वेळ सकाळी 10:30 ते 3. आपला सातारा प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत निवेदक.